मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, आपली मानसिकता अशी झाली ना की मला चार पैसे कमी मिळाले तर चालतील, पण मला साहेब म्हटलं पाहिजे. मला छोटी छोटी कामं करायची नाहीत. जे छोटी म्हणजे जिला आपण एक असं म्हणतो की फालतू कामं आहेत, ती मला करायची नाही. मला डायरेक्ट, मी कमी शिकलेला असो की कसा असो, मला डायरेक्ट साहेब म्हटलं पाहिजे लोकांनी, मला सॅल्यूट केला पाहिजे, अशी प्रत्येकाची मेंटॅलिटी असते. त्यामुळे मराठी माणूस हा मागे राहिला आहे, समजला? तुम्ही बघा, मराठी माणसाची प्रत्येक ठिकाणी मेंटॅलिटी अशीच दिसेल. मध्यंतरी UP बिहारची जी लोकं आहेत, भैया म्हणतो ज्यांना आपण, त्या भैयांना हटवण्याचा एक मनसेनं मुद्दा उपस्थित केला, म्हणजे मुद्दा हाती घेतला. पण एक फॅक्ट सांगू का तुम्हाला, आपण त्यांच्या एवढा आहारी गेलो आहे ना की UP बिहारवाल्यांनी जर लोक सोडलं महाराष्ट्र तर आपलं काही खरं नाही. आपण त्यांना हातापाय पडून त्यांना परत आणायला लागेल महाराष्ट्रात. एवढं त्यांनी महाराष्ट्र काबीज केला, एवढं तुम्ही सवयीचे गुलाम झालात. हे याच्यासाठी म्हणतो मी, कारण मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की आपल्याला ऐशारामात जिणं पाहिजे. मग आपलं उत्पन्न किती का असेना, मी दुसऱ्याचे पैसे काढून जगेन पण व्यवस्थित जगेन. ही जी आपली मित्रांनो मेंटॅलिटी आहे ना, ती आपल्याला हळूहळू खाईत लोटते. आपण प्रगती आपली काय केली याचा जर विचार केला तर काहीसुद्धा प्रगती केली नाही. मी कोकणातले काही उदाहरणं सांगतो. कोकणात जे लोकं कामधंदा करीत नाहीत त्यांना थोडंफार रेशन मिळतं, थोडंफार काय म्हणतात ते आता लाडकी बहिणीसारखी योजना आले किंवा कुठल्या इतर योजनांचा लाभ मिळतो थोडाफार, त्याच्यातून मस्त जगायचं ना, कुठे कामधंदा करायचे ना काय. याचा दुष्परिणाम असा झाला की शेतकऱ्यांना मजूर मिळेनासे झाले. इतर जी किरकोळ कामं आहेत ती करायला कोणीच माणूस पुढे येत नाही. आता तुम्हाला उदाहरण सांगतो, जे कमी शिकले सवरले आहेत त्यांची मेंटॅलिटी कशी, मी मजुरी करणार नाही, मी कपड्याच्या दुकानात काम करणार. तर कपड्याची दुकानं जर बघितला जाल तिकडे तर बहुतांशी दुकानं जी आहेत ती दुकानं आहेत मारवाडी लोकांची. ही मारवाडी लोकांचं तुम्हाला एक गोष्ट सांगतो, धंद्याची लाईन त्यांची किती असते बघा. त्यांच्या दुकानात तुम्ही गेलात ना तर त्यांच्याकडे मराठी माणसंच कामाला असतात, आणि मारवाडी लोकं जर कोण असेल, त्यांच्या घरातला असेल, शेजारी पाजारी कोण असेल, तर तो गल्ल्यावरच बसलेला दिसेल तुम्हाला. अगदी मारवाडी लोकांच्या कंपनीतसुद्धा बघितला तर जी आर्थिक कामं आहेत ती त्यांनी मारवाडी समाजातल्याच माणसाकडे सोपवलेली आहेत. ती कुठल्या आपल्या महाराष्ट्रीयन माणसाकडे सहसा सोपवलेली नाहीत. एखादाच असेल चांगला की ज्याने मराठी माणसाकडे ते पण सोपवलं. बाकीचे सगळ्या ठिकाणी तुम्हाला मारवाडीच दिसतील. उलट पक्षी आपण काय करतो, आपण मराठी माणूस काय मराठी माणूस असा आहे तसा आहे तसा आहे, आपणच आपल्या ह्याची लक्तर काढतो बाजूला.
मारवाडी लोकांची तुम्हाला गंमत सांगतो. त्यांची कपड्याची दुकानं असतात, ती दुकानं उघडतात किती वाजता? सकाळी 9, 9:30, 10 वाजता उघडतात. 10 वाजता उघडली, आता तुम्ही त्यांच्याकडे काही घ्यायला, एक छोटासा पीस घ्यायला जा, ब्लाऊज पीस घ्यायला जा, ते तुम्हाला 100 ब्लाऊज पीस उपसून दाखवतील. आता तुम्हाला याच्यामागची धंद्याची टॅक्ट सांगतो तुम्हाला काय आहे ते. त्यांच्याकडे मी मगाशीच म्हटलं मराठी कामगार आहेत, कारण ते मराठी वस्तीतच जर आहेत, काम करतात, तर मराठीच कामगार मिळणार त्यांना. काय हिंदी कामगार UP भैया, UPचे बिहारचे थोडीच मिळणार आहेत. महाराष्ट्रात काम करतात म्हटल्यावर, त्यांनी धंदा थाटलाय म्हटल्यावर त्यांच्याकडे हे कामं मराठी माणसं करतात, मराठी मुली. त्यांना पगार ते किती देतात? 3,500 नंतर 4,000 रुपये. याच्या पलीकडं काय पगार देणार नाही आणि त्यांना परवडणारही नाही. तर मला सांगा, 3,500 ते 4,000 रुपये पगार म्हणजे दिवसाचा जवळपास एक 125 रुपये दिवसाचे झाले. आता मजुरीचा रेट किती आहे? 300 रुपये लेडीजला कमीत कमी आहे, याच्यापेक्षा जास्त असेल पण कमी नाही. 300 रुपये म्हणजे महिना मजुरी करणारी लेडीज आहे ती किती कमवते? तर 9,000 रुपये कमवते. आणि तिथे किती कमवते? आपण कपड्याच्या दुकानात काम करून 4,000 रुपये. फक्त हे का करतो आपण, लॉस स्वीकारतो? तर मला मजुरी नाही करायची. आता मजुरीचं तुम्ही बघितला, लेडीजची मजुरी, तर काय बांधकाम कामगार वगैरे जे काही ठराविक सोडला, ती कामं काय मराठी लेडीज कुठे करायला जात नाही. ते बांधकामाची कामं ही सगळे इतर अमराठीत लोकं दिसतील, अमराठी बायकाच करताना दिसतील तुम्हाला, म्हणजे त्या विषय सोडा. जी किरकोळ कामं आहेत, कुठे लावणी लाव, पीक कापणी असेल, हीच कामं मराठी लेडीज करतात, कष्टकरी वर्ग जो आहे. पण तीसुद्धा करण्याची आताच्या पिढीची मेंटॅलिटी नाही. त्यांना कपड्याच्या दुकानात मिळून 4,000 रुपये कमी असणार, पण मी तिथे जाईन. आता ह्या यांची मेंटॅलिटी सांगतो. एखादा व्यक्ती गेला, तुम्ही ब्लाऊज पीस घ्यायला गेलात समजा, ब्लाऊज पीस किंवा एक रुमाल घ्यायला गेला, तर ते जो मालक असतो बसलेला तिथे मारवाडी काउंटरवर दाखवायला एक, मग आता तुम्ही रुमाल एक घेतलं, पसंत नाही पडला तुम्हाला, मग ते सांगतात अगं ते गट्टा आण ना, तो खोलून दाखव त्याला कसं आहे ते गट्टा, बघा चांगले चांगले आहेत हो दादा, काय काळजी करू नका, तुम्ही व्यवस्थित हे घ्या. मग त्याला 4 गट्टे त्या कर्मचाऱ्याला, लेडीज कर्मचारी जे असेल ते 4 गट्टे रुमालाचे खोलायला लावतात. 4 गट्ट्यातून आपण एक रुमाल घेणार, तो रुमालाची किंमत किती, अगदी हायफाय असला तर 40 नाही तर 50 रुपये, 40 आणि 50 रुपये. आता आपण ते एवढे उचकटायला तो मालक लावतो त्या कर्मचाऱ्याला, कामगाराला, त्याच्यातून तुम्ही घेता एक 50 रुपयाचा, मी जास्तीत जास्त रुपये सांगतो. आता त्या माणसाची त्यानं काय की एका दगडात किती पक्षी मारले बघा बरं. एक तर त्यांना कस्टमर स्वतःकडे ठेवला, उलट तो कस्टमर जाताना विचार काय करते, साला मी 50 रुपयाचा रुमाल घेतला पण त्या माणसाने इतकं मला सेवा चांगली दिली, एक कर्मचाऱ्याच्या त्या कस्टमरच्या मनात त्यानं घर केलेलं असतं, एक त्यांना चांगलीच सर्व्हिस दिली. उलट अशा ठिकाणी जो चांगला सर्व्हिस देतो ना तेव्हा कधी कधी कस्टमरला पण लाज वाटते की आपण तिथं रिकाम्या हातानं काही न घेता परतायचं, इतका वेळ तो आपल्याला काय काय दाखवणार आणि आपण न घेता स्पर्धा, अशी काय काय कस्टमरना पण लाज वाटते, मग काही ना काही घेतात ते. ही पहिली गोष्ट, तो कस्टमरच्या मनात घर करून राहणार. दुसरी गोष्ट, तिथे कुठला कर्मचारी कुठला कस्टमर रिकाम्या हाताने जाणार नाही बाहेर, काही ना काही घेणार, एखादाच गेला तर. तिसरी गोष्ट म्हणजे कर्मचाऱ्याला आपण पगार देतो, जो 4000 रुपये देतो, त्याच्याकडून काम करून घेतलं जातं. ते काय एवढे 10 रुमालाचे गठ्ठे तो उचलायला लावून दे की 15 लावून दे, काम काय त्या जो मालक असतो त्याला आवरायचं नसतं, ते काम त्यांनाच आवरायचं असतं कर्मचाऱ्याला. आपण कर्मचारी, त्यांची मेंटॅलिटी अशी असते बघा मारवाड्यांची की मी पगार देतो ना, काम केलं पाहिजे, त्यामुळे तो त्यांना कामाला पण लावतो. हे पण त्याचा पक्षी मारला गेला आणि व्यवस्थित सर्व्हिस दिल्यामुळे कस्टमर वाढतात. किती एका दगडात एका मारवाड्यानं एका दगडात किती पक्षी मारतो बघा तो. नाही तर आपण आपलं कसं राहतं, तुला 2-4 उचकटायला लावले मराठी माणसा, मराठी जर एखादा माणूस आणि धंदा थाटला असेल तर 1-2 रुमाल घे, तो 2-4 रुमाल तुम्ही उचकटून दाखवता, तो नाही घेत असेल चल तेवढेच, नाही घेणं घेणं असं असं घे, नाही जा आगे आगे निकाल. त्यामुळे गंमत अशी झाली, मराठी माणूससुद्धा मराठी ज्याचं दुकान आहे मराठी माणसाचं त्याच्याकडे जात नाही, उलट पक्षी तो मारवाड्याकडे जातो. आता गंमत ह्याच्यात अशी आहे, हा विषय झाला मारवाड्यांचा. मी परवा एक हा विषय व्हिडिओ बनवण्यामागे एक कारण असं आहे, परवा मी एक रत्नागिरीची घटना ऐकली, वाचली नाही कुठं ऐकली, की एक शिक्षक, सांगलीतला एक शिक्षक आहे. आता कोकणामध्ये शिक्षक तुम्हाला माहिती आहे घाटी लोकच जास्त आहेत, तर तो शिक्षक आहे माध्यमिक शिक्षक. तर तो शिक्षक म्हणून संघटनेवर एक काम करतो, पत्रकार आहे, पत्रकार बिनपगारी पत्रकार आहे बरं, बिनपगारी तो पत्रकारिता करतो. पत्रकारिता करतो म्हणजे काय ते तुम्हाला मी पुढे सांगतो. मी एक बिनपगारी पत्रकारिता तो का करतो याची तुम्हाला फॅक्ट सांगतो. पत्रकारिता हे दुधारी शस्त्र आहे मित्रांनो. पत्रकारिता हातात असली ना की त्याचा एकतर तो शाळेत जरी गेला नाही तरी कोणी विचारित नाही, कारण तो पत्रकार आहे. ओके, शिक्षक आहे बरं, तो मूळ पेशानं शिक्षक आहे, पण तो पत्रकारितासुद्धा करतो, त्यामुळे त्याला कोणी विचारित नाही. दुसरी गोष्ट, तो संघटनेवर पण आहे शिक्षकांच्या, म्हणजे तरी पण त्याला कोणी त्यामुळे तर अधिकच कोणी विचारित नाही. हे दोन गोष्टी साध्य होतात. तो कधीही येऊ शकतो, हजेरी लावून घरी जाऊ शकतो, त्याला कोणीच काय विचारित नाही. वरचा साहेब जरी इन्स्पेक्शनला आला तर तो काय बोलणार नाही, पत्रकार आता काय बोलून उपयोगाचा नाही, असा तो विचार करतो. आता हे झाला त्याचा मामला.
ह्याच्या जोरावर त्यानं RTOमध्ये, रत्नागिरीच्या RTOमध्ये स्वतःच्या बायकोला चिकटवून दिलं, लावून दिलं तिथं. आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर नाही, एक जागा तिथं रिक्त आहे अशी दाखवायला लावली आणि तिथं स्वतःची बायको चिकटवली. बोला आता असं आपल्याकडून होतं. आणि आपले पट्टे, आपले मराठी पट्टे जे आहेत ते त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर तर एक काम करतात, नाही तर ह्या अशा घाटी लोकांकडे जाऊन कामाला आपण दोन थोडे दिवस सांगणार, मी तुम्हाला 400-500 रुपये देतो पण माझं काम करून द्या, असा दिनमाना चेहरा करून. अरे मित्रांनो, तुम्ही भोळे नाही आहेत, तुम्ही गाढव आहात. मी अशा कोकणी लोकांना म्हणतो की तुम्ही भोळे नाहीत, तुम्ही साधे भोळे म्हणतात ना, कोकणची माणसं साधे भोळे, तुम्ही साधे भोळे नाहीत, तुम्ही बावळट आहात. कारण तुम्हाला उदाहरण सांगतो, आज शैक्षणिक संस्था घेतलेत, शैक्षणिक संस्था कुठल्या आहेत? कोकणातल्या लोकांच्या आहेत. पण तिथे काम करणारे कर्मचारी म्हणजे शिपाई असेल, लॅब असिस्टंट असेल किंवा आणि कोणी असतील, हे जे छोटे छोटे कामगार आहेत ते फक्त कोकणातच दिसते तुम्हाला. बाकी सगळा शिक्षक वर्ग आहे तो घाटी असतो. का असतो सांग मित्रांनो? तर तिकडचे लोक खूप सधन आहेत, फक्त त्यांना तिकडे नोकऱ्या नाही मिळत, शेतकरी म्हणून ते सधन आहेत. तर ते लोक पैशाची पुडकी घेतात आणि इथल्या संस्थाचालकांच्या तोंडात कोंबतात. किती का मागत ना तुम्ही, ते देतात, कारण त्यांना एका मुठी देणं, त्यांच्याकडे असतात पैसे. पण नोकरी का हवी? तर पुढच्या भविष्यासाठी. नोकरी ही आपलं नेहमीचं उत्पन्न राहतं, खात्रीशीर उत्पन्न राहतं. शेती हे खात्रीशीर उत्पन्नामध्ये येऊ शकत नाही, तर ती नोकरी राहते. आणि 50-50, 60-60, 70-70, 80-80 हजाराच्या नोकरी मिळाली तर कोणाला नको आजच्या काळात, किती का तुम्ही सधन असणार, तर ती नोकरी मिळते. त्यामुळे एका मुठी पैसे देणार त्यांना. उलट पक्षी कोकणातला माणूस काही नाही, कोकणातला माणूस फक्त जमिनी देतो, शैक्षणिक संस्थेला दान केली. आपल्या पेपरात बातम्या तुम्हाला दिसतात, अमुक अमुक यांनी शैक्षणिक संस्थेला दान दिली, एवढी मदत, एवढी एवढी देणगी दिली, एवढी काय म्हणतात ती जमीन दिली, दान केली. आपण दान करतोय फक्त. या शिक्षकांची, या घाटी लोकांची मेंटॅलिटी सांगतो तुम्हाला, कशी तुम्हाला वरबाडून खातात ते. त्यांचा एखाद्याचा विद्यार्थी जर त्या शाळेमध्ये काम शिकत असेल तर त्याला मोठेगिरी हवी असते की आपल्या शिक्षकाने आम्हाला चांगलं म्हटलं पाहिजे. त्यांच्या आईवडिलांनाही वाटतं की आपल्या मुलाचा लाड करता बरं शिक्षक, तो घाटी आहे आपण विसरून जातो. आता मी म्हणत नाही की त्याचं लक्षात ठेवा ते घाटी, पण तुम्हाला सांगतो, मग त्याला कधी हापूसची पेटी दे, कधी 10-12 हापूस दे, कधी काजूगर दे. शेजारी काजूगर देणार नाही, ज्याच्याकडे काजू नाहीत कोकणातल्या माणसाकडे एखाद्याकडे काजूची झाडं नसली तर त्याला नाही देणार, पण त्या शिक्षकाला देतील.
आणि तो माणूस हा कोल्हापूर, सांगली, साताऱ्यातला माणूस जर गावाला गेला त्याच्या, तर शेंगदाण्याचा एक दाणा पण आणणार नाही बरं, शेंगदाण्याचा एक दाणाही देणार नाही. कधी दिला असेल कोणी तर सांगा मला कॉमेंट्स करून. ही मेंटॅलिटी राहते. आणि म्हणून मी म्हणतो तुम्ही दानधर्म करा, पण ज्याला गरज आहे ना त्याला दानधर्म करा. आपली कोकणातली लोकं, आणि गंमत सांगतो, विद्यार्थ्यांना असं ठसवणार की कोकणात काय हे असं आहे ते तसं आहे, हे आमच्यावर पण ठसलं आहे बरं, हे आमच्यावर पण ठसलं आहे. कोल्हापूरला या, कोल्हापूरला असं आहे तसं आहे. ह्या मित्रांनो असं जेव्हा म्हणतील ना तेव्हा त्यांना दोन असे आवाज काढा आणि त्यांना विचारा, कोल्हापूरला तुमचे सगळं मिळतं, सांगलीला सगळं मिळतं, तर इतक्या लांब नोकरीला कशाला आला, तिकडेच मग राहा ना. पण हे कसं माहिती आहे का, आपलंच नाणं खोटं आहे मित्रांनो. आपल्यातले संस्थाचालक जे आहेत ना ते विकले जातात आणि फक्त दिनवाणा चेहरा करून येतील, तुमचं नाव देतो मी शाळेला, शाळेला नाव देऊन काय रे पोटं भरतं का शाळेला नाव देऊन? तुमचं शाळेला नाव दिलं म्हणून तुमचं पोट भरणार का तुमच्या पुढच्या पिढीचं? तुमच्या पुढच्या पिढीचं पोट तेव्हाच भरेल जेव्हा तुम्ही नोकरी करून काहीतरी कमवाल. पण ते शाळेला नाव देतो किंवा तुमचं स्पीकरवर हे करतो, तुम्हाला जास्तीत जास्त मानसन्मान काय दिला जातो? तुम्ही एखादी दानधर्म केला जमिनीचा तर काय तुम्हाला केलं जातं? ते स्नेहसंमेलन वगैरे असतं तेव्हा सत्कार केला जातो, एक शाल श्रीफळ दिला जातो, तेवढीच आपली लायकी. कधीतरी मित्रांनो शहाणे व्हा. हे तुमच्या छाताडावर जे एक एक लोकं नाचवतात बरं, या कोल्हापूरच्या लोकांची मेंटॅलिटी काय माहिती का? त्यांना कधी सणावाराला पण ते घरी जात नाही. ते कोकणात एवढे रमलेले असतात की कोकणातच जागा घेतात. आता तर काही लोकांनी हापूसची कलमही लावायला लागलेत. लावण्याबद्दल काही नाही, कोणी कुठेही लावा, पण मला काय म्हणायचं, तुम्ही उद्या तुम्हाला हापूससुद्धा त्यांच्याकडून विकत घ्यायला लागेल. जसं ते नाणारमध्ये झालं, नाणारमध्ये रिफायनरी प्रकल्प येत होता, येण्याच्या अगोदरच तिथल्या गुजराती लोकांना ते कळलं आणि गुजराती लोकांनी तिथे जमिनी घेतल्या. आणि आता गंमत अशी आहे की नाणारमध्ये ज्या जमिनी घेतल्या जात आहेत त्या सगळ्या मारवाड्यांच्या वगैरे आहेत, गुजराती लोकांच्या आहेत. त्यामुळे तिथल्या स्थानिक शेतकऱ्याला काहीच मिळणार नाही. त्याचे जे परिणाम असतील नाणारच्या प्रकल्पामुळे, काही जर दुष्परिणाम झाले तर मात्र भोगणार स्थानिक. या ज्या गोष्टी आहेत ना, म्हणून मी म्हणतो, मी नेहमी म्हणतो की अक्कल सगळ्यांना असते. तुम्हाला जेव्हा एखादा माणूस शिकवतो ना तेव्हा ती अक्कल डोक्यात भरून घ्या, किंवा मी म्हणत नाही त्याचा ऐका जो शिकवतो त्याचा, पण त्याच्या दृष्टीने विचार तरी करा, जो शिकवतो ते खरं ऐका. आणि जर विचार करीत नसाल ना तुम्ही, तुम्ही कोकणची माणसं साधी भोळी असं काय नाही, तुम्ही मूर्ख आहात, बिंडोक आहात, असं माझं स्पष्ट मत आहे. कारण ह्या गोष्टी तुम्हाला भरवूनसुद्धा कळत नाही. ह्या जेव्हा गोष्टी पुढच्या पोराबाळांना काहीतरी ठेवा मित्रांनो, पुढच्या पिढीला काहीतरी ठेवा. पुढचं जीवन आपल्यापेक्षा खूप धोकादायक असेल, खूप धोकादायक असेल. प्रत्येक गोष्टीसाठी हाणामारी करायला लागेल, स्पर्धा करायला लागेल. ती आपली मुलं बाळं कशी जगतील?
मी म्हणत नाही की खूप बाप कमाई करून ठेवा, पण त्याला जगता येईल, त्याच्यावर वाईट वेळ आली तर काहीतरी त्याला आधार राहील, एवढं तरी मुलांसाठी पुढच्या पिढीसाठी ठेवा. स्वतःची ऐश करण्यासाठी जमिनी विका, कोणालाही विका, जमीन विकून खा आणि स्वतः ऐशारामात राहा, कामधंदा न करता, हे सोडा, कारण काळ कठीण येणार आहे पुढच्या काळात. मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. मी असं म्हणत नाही की तुमच्या शेजारी पाजारी UP बिहारचे लोक असतील, मारवाडी असतील, घाटावरून शिक्षक आलेले असतील, त्यांना हाकलून द्या असं मी म्हणत नाही. ते आहेत ते राहून देत, पण तुम्ही तुमची मुलंसुद्धा इथेच कशी नोकरीला राहतील हे बघा. तुमच्या प्रत्येक ऑफिसेसमध्ये, गव्हर्नमेंटचा असो किंवा शाळा असो किंवा कुठल्याही ऑफिसेसमध्ये आता बाहेरची लोकं दिसायला लागले, स्थानिक लोकं दिसत नाही. स्थानिक लोकांना स्वप्न पडतात पुणे मुंबईची. ही स्वप्न पडू देऊ नका. तुमच्या मुलं तुमच्याजवळच कसं राहील? मग कोकणातसुद्धा नोकऱ्या आहेत, त्याशिवाय कोकणात जर नोकऱ्या नसत्या तर उगाचच आले असते का इतके लोकं बाहेरून? काढा बरं यादी, किती संख्या काढा, कोणाची किती आहे ती, तुम्हाला स्पष्ट दिसेल. त्यामुळे जागरूक राहा. एवढाच हा व्हिडिओ करण्यामागे हेतू होता. तर कोणी, मी आता कोकणातल्या लोकांना कोकणातलं चित्र बघितलं त्यामुळे कोकणातलं उदाहरण दिलं. हे कदाचित कोल्हापूरमध्ये सुद्धा चित्र वेगळं असू शकतं, ते मी बघितलेलं नाही. तिथल्या लोकांसुद्धा जागरूक राहा. मी हा सीमावाद करीत नाही, आपण सगळ्या एका धर्तीची लेकरं आहोत, I know, but प्रत्येकाला त्याच्या ठिकाणी जर नोकरी मिळाली, त्यानं तिथंच कामधंदा केला ना, तर कुठेतरी आपण आपल्या घराजवळ राहू. आपल्या आईवडिलांना आपली गरज असते म्हातारपणी, ती गरज आपण पूर्ण करू. एवढाच या मागचा उद्देश आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा मित्रांनो. पुन्हा भेटू पुन्हा एका हटके नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.